उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काही दिवसापूर्वी राज्यातील मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याची घोषणा केली होती. अखेर दिनांक आठ जुलै म्हणजे सोमवारी या संदर्भात शासन निर्णय निघाला आहे. या नवीन शिक्षण धोरणानुसार नेमक्या कोणत्या मुलींना याचा फायदा मिळणार आहे, कोणाला याचा फायदा मिळणार नाही, तसेच या अध्यादेशातील नेमक्या अटी आणि नियम काय, कधीपासून हा शासन निर्णय लागू होणार, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने तयार करण्यात आलेल्या नवीन शासन धोरणाच्या नुसार व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये आर्थिकदृष्ट्या मागास, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास, इतर मागासवर्ग या प्रवर्गातील मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षण देण्याची तरतूद करण्यात आली आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध आणि मत्स्य व्यवसाय विभागाअंतर्गतच्या व्यावसायिक अभ्यासक्रमांचा त्यात समावेश असेल. शासकीय, अनुदानित, अशासकीय, अंशतः अनुदानित, कायम विना अनुदानित, तंत्रनिकेतन, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे आणि सार्वजनिक विद्यापीठांमधील व्यावसायिक शिक्षण मुलींना मोफत मिळणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, इतर मागास प्रवर्गातील आणि सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील आठ लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. तसेच महिला आणि बालविकास विभागाने स्पष्ट केलेल्या संस्थात्मक, संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणारी अनाथ मुले मुली यांनाही या योजनेचा लाभ लागू करण्यात आला आहे. खाजगी विद्यापीठ आणि स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठात शिकणाऱ्या मुलींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर ही योजना फक्त व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठीच लागू असल्याने कला, वाणिज्य, विज्ञान आदी पारंपरिक शाखांतील अभ्यासक्रमांना प्रवेश घेतलेल्या विद्यार्थिनींना या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. या योजनेचा लाभ हा लाभ शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस पासून लागू असणार आहे. असाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असतील तर कमेंट्समध्ये एस लिहून आम्हाला कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.